विधान परिषदेत मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. संगमेश्वरमधील सरदेसाईंचा वाडा अधिग्रहण करणार असल्याचं कळतंय. पाचाडमध्ये शिवसृष्टी उभारणार आहेत आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जिवंत होणार आहे. या संदर्भात त्यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. तर संगमेश्वरमधील सरदेसाईंचा वाडा हा अधिग्रहण करण्यात येणार आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पाचाडमध्ये शिवसृष्टी उभारण्यात येणार असल्याचं देखील devendra fadnavis यांनी म्हटलंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्या ठिकाणी जागा देखील अधिग्रहित केलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे आता त्या ठिकाणी खूप मोठी जागा आहे. त्यामुळे हा वाडा असेल आणि खालची जागा असेल, कारण वरती गडावर आपल्याला काहीच करता येत नाही. आणि आज इतक्या मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी आणि भाविक हे सगळे गडावर येत असतात, त्यांच्याकरता कुठल्या व्यवस्थाही नाही. त्यामुळे या सगळ्या व्यवस्था खाली व्हाव्यात या दृष्टीनं पाचाडला ही शिवसृष्टी आणि इतर पर्यटन विभागाच्या माध्यमातून व्यवस्था या आपण उभ्या करणार आहोत, जेणेकरून आलेले लोक हे आई जिजाऊ मासाहेबांचंही दर्शन त्या ठिकाणी घेऊ शकतील आणि त्या ठिकाणून मग ज्यावेळेस त्यांना वर जायचं त्यावेळेस ते वर जाऊ शकतील, अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे प्राधान्याने ही शिवसृष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत.